निष्ठा पणाला लावायला पाहिजे होती. Nobody is bigger than the law. कायद्यापेक्षा कोणीही मोठा नाही. आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाप्रमाणे, म्हणजे मी त्याचं सायटेशन आणलंय, ते म्हणजे आत्ता आत्ता माझ्याकडे नाही आहे. जेव्हा एखाद्या अधिकाऱ्यासमोर एखादा तक्रारदार हा कॉग्निजेबल ऑफेन्स घेऊन जातो, तेव्हा तो सांगतो त्याप्रमाणे तुम्हाला तक्रार घ्यावी लागते. पोलीस स्वतःच्या मनाने तक्रार नाही घेऊ शकत. तिथे तक्रारदार कोण आहे मला माहीत नाही, पण अख्ख्या देशमुख कुटुंबियांनी आज याचिका देखील केली आहे आणि त्यांचं पहिल्या दिवसापासून म्हणणं होतं की वाल्मिक कराड या खुनात आहे. मग त्याचं नाव का नाही एफ आय आरमध्ये? F first information report is given by the nearest relative किंवा बरोबर कोण असेल ते करतात ना. तर माझ्या अंदाजाने त्यांचा भाऊ जो धनंजय आहे किंवा काय, त्यांनी केलेली आहे आणि ते धनंजय तर कोर्टात पण गेलाय. एकंदरीतच हे सगळं संशयास्पद आणि धक्कादायक आहे. आणि स्वतः वाल्मिक कराड.